नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ एकदम छोटा छोटा असणार आहे आणि आता जन्माष्टमी झाली, त्या जन्माष्टमी निमित्त न घरी नैवेद्य केला होता. तर एक त्याची छोटीशी क्लिप आहे, ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि नेक्स्ट महिन्या महिन्यापासून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला भेटतील, कारण का हा महिना आता राहिलेत फक्त चा चार दिवस, तर चार दिवस समजून घ्या. एकतीस तारीखपर्यंत थोडा बिझी असल्यामुळे व्हिडिओ ब बनवता येत नाहीत. तर नेक्स्ट महिन्यात तुम्हाला नक्की व्हिडिओ भेटतील बघायला. तर चला आजचा हा व्हिडिओ बघूया. साखर टाक अजून. तर आता इथे निवेदाची तयारी चालू आहे आणि ते पान घेतला ना, आता पटापट दहा मिनिटं राहिली आहेत फक्त. आता मम्मी निवेदाचा पान बनवता. तर चल आता वाढ एक एक. आणि इकडे बघता, इकडे पुरी केला ना, तिकडे वालाची भाजी. आता निवेदावर बघूया आता एक एक.
अरे मम्मी, एका साईडलाच कशा भाज्या काढतस?
पहिले इथे ठेवला ना वालाची भाजी.
एका साईडला तू कर
आणि इथे इथे आता तुरी होत आटलो होतो ना आम्ही,
हम्म.
आटलो असतो तर अजून जरा मस्त मजा येते असती.
उठलो.
तोरीचंच फराळ. आणि इथे दही, ही मेन भाजी आजची, आजचो मान हा शेगलाच्या भाजी एक
शेगलाची भाजी. श्रीखंड आणलं.
श्रीखंड गाडगो होता. आणि ते आता पुरियो आणि श्रीखंड. तर आता मस्त असा पान आता सजला निवेदाचा. वा मस्त, शबाश.
कस्टर्ड.
आता श्रीखंड लाव. आता किती अजून पाच मिनिटं, आता पूजा करूया, निवेद दाखवूया आणि उपवास सोडूया सोडूया उपवास सोडूया सर्वांनी. आता सांग
उपवास सोडूया सर्वांनी. अजून देवपूजा पूजा.
श्रीखंड काय फ्रीज मध्ये राहून बघ एकदम घट्ट झालो. तर आता इथे वाजले आहेत बारा आणि आता इथे पूजा करूया. तर गोकुळ अष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता मी पटापट पूजा करून घेतो आणि निवेद दाखवतो. चला.
तर आता इथे पूजा आणि निवेद दाखवून झाला आहे. तर या आता उपवास सोडू या. आणि बा बाहेर बरोबर बारा वाजता पाऊस चालू झालो ना आम्ही, आणि आता जरा थांबलो.
हम्म पाऊस चालू.
हा. बरोबर बारा वाजता पाऊस इलो होतो. लाईटी पण बंद केला नाही नी. हा, बारीक बारीक हा. तर चला उपवास सोडूया.
गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी फराळ करायला या.
तर या मित्रांनो, इथे उपवास सोडायला या. इथे या साईडला आता मी निकडे निव निवेद घेतलो, निकडे पण घेतला ना मम्मी.
चार दिवस.
तर चला या उपवास सोडूया. हो, एकटोच खेळता उगं.
फुटबॉल.
<laughs>